तुम्ही बघत आहात janmat_marathi.
nashikच्या Maharashtra नवनिर्माण सेना या कार्यालयावर आज मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रमी ऑनलाईन गेम व सुगंधित पानमसाला विकणाऱ्या अभिनेत्यांवर जोडे मारो आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. तरुण पिढीमध्ये याचे मोठ्या प्रमाणात नुकसान दिसत असून देखील कर्जबाजारी होऊन व त्या कर्जाची फेड करण्यासाठी आईवडिलांना देखील या नुकसानीला सामोरे जावं लागत असल्याने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी यांच्याकडून आंदोलन करण्यात आले. संदीप भवार, उपाध्यक्ष, प्रदेश कार्यकारी सदस्य शशिकांत चौधरी, उमेश भोई, बाजीराव मते, जिल्हाध्यक्ष मनोज गोरधने, उपजिल्हाध्यक्ष नितीन धानापुणे, शहराध्यक्ष ललित वाघ, शहर संघटक अक्षय कोंबडे उपस्थित होते.
आता जे काही ऑनलाईन गेमिंग ॲप आणि आता जे काही आम्ही जोडो मारो घेतलं, हे जे सिने अभिनेते आहेत हे सर्व हे जे काही ॲड्स करतात ॲक्च्युली चुकीचं आहे. तरुण पिढी यांना बघत असता, लहान मुलं यांना बघत असता आणि जर यांच्या हातामध्ये जर विमल गुटखा किंवा जे काही ॲड करतात, जे काही गेमिंग ॲप आहे, मुलं विचारतात, लहान मुलं विचारतात की हे काय आहे? आणि एक वेगळा मेसेज जातो आहे याच्यामध्ये. आणि म्हणून आज ह्या सिने अभिनेत्यांना प्रतिकात्मक बंदी घातली पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. सरकारने याच्यावरती काहीतरी नियोजन केलं पाहिजे की ह्या गेमिंग ॲप्स आणि हे तर बंद झालेच पाहिजे, पण जे प्रमोशन करतं यांना पहिले यांना आळा घातला पाहिजे. आणि म्हणून आज जे काय आमच्या मनसेतर्फे आम्ही जे काय आंदोलन केलं आहे याची सरकारने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी, हेच आमच्या.
महत्त्वाची गोष्ट ही पण आहे का अभिनेत्यांनी कुठल्या जाहिराती कराव्या, कुठल्या नाही करावा, हा त्याचा त्यांना भान पण असला पाहिजे. सरकारने अशा पद्धतीत जर का बिंगो, रॉलेट अशा प्रकारच्या जाहिराती जर का अभिनेते करणार असतील विमल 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 याच्या, तसं सरकारने यांच्यावर निर्बंध लागले पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट, सरकार यांना पाठिंबा देतं आहे का अशा काही कृत्य करायला? आणि युवक पिढी जी बरबाद होणार आहे आणि एकीकडे सांगताय का आम्ही चांगलं धोरण राबवू, युवकांना रोजगार देऊ, अहो हे रोजगार नाही, त्यांच्या हातातून रोजगार काय घरच्या पूर्ण पिढ्या बरबाद व्हायची या सवयी लागल्यामुळे व्हायला लागलेलं आहे. रोलेट आणि आत्ता मध्यंतरी इतके मोठे मोठे प्रकरणं समोर येत आहे आणि सरकार अशा पद्धतीत काम करणार, सरकारला आमची विनंती आहे की जर का त्यांनी हे निर्बंध आणले नाही आणि जर का अशा प्रकारे केले नाही तर जर का इथे nashik शहरामध्ये अशा मोठ्या मोठ्या प्रकारचे काही ठिकाणी फ्लॅक्स लागलेले असतील ते फ्लॅक्स पण आमच्या वतीने फाडण्यात येतील. सरकारने महानगरपालिकेने तात्काळ दक्षता घेऊन तात्काळ या सरकार सर्व प्रकारच्या या जाहिराती काढल्या पाहिजे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यानंतर तीव्र आंदोलन करेल असा सूचक इशारा आम्ही पक्षातर्फे आत्ताच देतो.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेने.
संदीप उपाध्यक्ष मनविसे. मराठी कलाकार जरी असतील तर मराठी कलाकारांना एक लक्षात घेतलं पाहिजे की ते महाराष्ट्रीयन पिढी बरबाद व्हावी त्यांच्या हातून अशी त्यांना अपेक्षा आम्हाला वाटत नाही.
सगळ्यांना सारखंच आहे.
त्यांनी पण थोडीशी समजूतदारीची भूमिका याच्यात घ्यावी.
जबाबदारी न्याय हक्काची.